वर्गातील आदिवासी पेशा भरती झालीच पाहिजे. जय आदिवासी.
बिरसा मुंडा करे पुकार, बिरसा मुंडा करे पुकार.
नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आणि आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्क. पेसा भरतीसाठी चारोटी येथे आमदारांचा रास्ता रोको. डहाणू तालुक्यातील चारोटी येथे मुंबई अहमदाबाद हायवे नंबर आठवर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि शरद पवार गट राष्ट्रवादी आदिवासी समाजातील हजारो लोकांनी रस्त्यावर उतरून पेशा भरती ही झालीच पाहिजे आणि यामध्ये आदिवासी विद्यार्थ्यांना न्याय मिळालाच पाहिजे अशा पद्धतीच्या घोषणा देत रास्ता रोको केलं. या आंदोलनाचं नेतृत्व डहाणू विधानसभेचे आमदार विनोद निकोले आणि विक्रमगडचे आमदार सुनील भुसारा यांनी केलं. या आंदोलनात आमदार, विविध पक्षाचे जिल्हा परिषद सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
भगत सिंह करे पुकार, भगत सिंह करे पुकार, भगत सिंह करे पुकार, भगत सिंह करे पुकार, बिरसा मुंडा करे पुकार, बिरसा मुंडा करे पुकार, देश का युवा करे पुकार, देश का युवा करे पुकार, देश की छात्रा करे पुकार, देश की छात्रा करे पुकार, देश का किसान करे पुकार.